तुझा फोटो जिकडं निघन चांगला तिकडं फिरतेस.
एक त्या बघाय का काय म्हणतोय तो, आज फोटो जिकडून चांगला निघान तिकडून तू कॅमेरा चांगला करतेस. अरे मी तुझ्यावर कोणत्या अँगलनं फोटो कॅमेरा फिरू दे, तू तोंड बघून आणि तर बघून निघत आहे.
आणि तो लय चांगलं तव्यावर निघत आहे वय साडेसात तीन म्हणा आमचं बघून येऊन. आता हाय ते आहेत.
ह्या बाकी मान कशी झाली ही मान, ही नारायणाची मान नसून ही हातीची मान आहे अशी झाली. निस्ता गबरूची गबरू झालास.
नाही माहीत तुझं ते.
म्हणजे तूच माईचं प्यालास, म्हणजे आम्ही काय जनावराचं पेलं, जनावराचं पेलं असतं तरी आम्ही बुद्धिमानच आहे. तर भ्रष्ट झाली ना आमच्यासारखी संघ लग्न करून.
आणि आम्ही बुद्धिमान नाहीत. ह्यामुळे झाली भ्रष्ट असते.
काय
बुद्धी भ्रष्ट.
काय म्हणू लागलास तू पायाचा आता?
पाय सुजलाय का माझा?
ह्या बघ तुला सांग का, आता गाडीत आपण गेलो आणि हे माजलगाव तर पुण्याचा प्रवास करू दे, पाय सुजणार का नाही? मग एका जागेवर हे बसून राहायला लागला, ह्याचे पाय सुजणार का नाही? त्याच्यामुळं ह्याला म्हणते मी साऱ्या घरात मिरवत जाय, काम करत जाय, पाणी भरीत जाय, भांडे करीत जाय, आ असं हातपाय हलतेत ना मग इकडून तिकडं होते.
डॉक्टरनं मला 21 दिवस आराम सांगितलाय करायचा त्या पायाचा, एवढा लचकलाय माझा पाय.
हां
आणि ही म्हणती भांडे करत जाय, झाडू झोड करत जाय, म्हणजे मिरव घरात.
हां, म्हणजे पाय सुजत नाही.
म्हणजे सुजवतोय त्याच्याने तर सुजायलाय ना. साडेसाती तेवढं कुठं कळायलंय तुला?
बघितलं का? ह्याच्यामुळं मार लय टाईम आला आज बेकार, माहिती आहे का? ह्यानं ऑपरेशन केलं आणि 40 दिवस माझ्या जीवावर बसून खाल्लं ग ह्यानं, आणि मग अशी मी तारांबळ चालली आता. काय सांगा, साडी घ्यायला पैसा नाही माझ्याकडं आता.
हा. काय तू साडी
2-3 महिने झालं मी साड्या सुद्धा घेतल्या नाहीत.
साड्या साड्या कशाला साड्या?
आता आबा लग्नाचा वाढदिवस किती दिवसावर राहिलाय आणि ह्यो असा घरात बसायला, लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशीच ह्याची कशी वरात काढते बघ ना मी.
10 दिवस.
तू म्हणला पाहिजे अगं ग ग ग ग ग.
त्या दिवशी आपण सोडून देऊ चाललाय.
हे हा नाही, साडी घेऊन मग सोडून दे.
<laughs> नाही साडी.
तरी तुला साडी दे.
ज्या दिवशी लग्न केलं का त्या दिवशी आपण
हा हा 15 तारखे, त्याच्या अगोदर मला 12 तारखेला तर माझं ब्लाऊज आणि साडी शिवून तयार पाहिजे.
म्हणजे मला नाही ड्रेस.
नाही तुला काय का, तुला कोण बघतंय?
हा म्हणजे आहे का?
मी नटलेली असल्या तुला कोण नाही बघत, मलाच बघतंय. त्याच्यामुळे तू मलाच नटवीतच आहे.
तर उठ उठ माझ्यापासून आहे बाबा साडेसाती उठ.
ह्याला कपडे घे म्हणले की उठत आहे, काळी पॅन्ट आणि पांढरं शर्ट घेत.
मला घेऊ वाटत नाही, खर्च करू वाटत नाही.
नाही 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 नाही, खोटं बोलतोस तू, खोटं बोलतोस.
काय
म्हण की मला घेऊ वाटत नाही.
असल्यावर कशाला घ्यायचेत बरं? हिचं कसं आहे, एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक, एक मिनिट.
मग तुला हाय ना बाबा, मला घ्यायचे.
तो कसं आहे, परत ही साडी एकदा घातली की परत ती पुन्हा कॅमेऱ्यात आली नाही पाहिजे, म्हणून तुला नव्या साडी पाहिजे.
हा
त्याच्यामुळे तुला साडी हा बघ, हिच्या साड्या कपाटात सोडून बॅग मध्ये अशा लॉक ठेवल्यात तरी त्या जागा नाही ठेवायला, त्या काढावा नाही एकदा.
आयशीनं 26 साड्या नेल्यात माझ्या.
हा बघ बघ, आकच सांगती 26 साड्या नेल्यात तरी घरात अशा
आयशी
दुसऱ्यांना 26च आहेत फक्त, 20च.
हो, दुसऱ्याला 26च आहेत.
माझ्या तिला नेल्यात 26.
हा, मग घरात आणि किती असत्यान बघ, तरी त्या कपाटात मया कपडे ठेवायला जागा नाही.
हो.
त्याच्यामुळे म्हणते भारतीकडे आहेत 7-8 साड्या, आयशीकडे आहेत 26 साड्या.
आणि त्याच्यामुळे मला घेऊ वाटत नाही कपडे, माझ्या कपाटात जागा नाही.
तुझा तुझा कपाटात जागा नाही, मी दुसरं कपाट घेते.
तुला साडी नाही का, माझ्या कपड्याविषयी बोलायला मी तुला कोण साड्या कोणाच्या
हा, तू मला घे, तुझं काही असू दे, तू गाडीच्या डिक्कीत कपडे ठेवतोय पण माझे मला दे घेऊन साडी.
घे नाही साड्यासाठी काय साडीच मागायली, घेऊन टाकीन त्या दिवशी साडी. चल
नाही त्या साडी बरोबर घर बी घे म्हणले ना तुला.
ऐका, ते कशाला साडीच घेऊन तू बस साड्यात नेसत.
असं वाटतंय की उगाच लग्न केलं
अगं ग मलाच असं वाटायला पस्ता वाटायला तुझ्यासोबत लग्न केलं तर.
आणि लयच घाई केली असं वाटतंय.
बघ,
माया वयातल्या आणखीन हिरूने नाही केलं लग्न.
ओ हिरो नाही ना केलं नाही,
आय हिरून्याचं कसं असतंय माहितीये का? त्याचे मायबाप जर हिरो हिरोईन असते ना तर त्याचे बाल रोल त्याला बालिक बाल लहान हिरोने हिरोचे रोल करते तर पिक्चरमध्ये, आणि मग शिकायला पाठविते, तर शिकायला पाठवून मग चित्रपटात करिअर करायला लावतात.
हं. Child actor. हं. हं.
आणि पैसा गडगंज जमविला, नाव कमविलं की मग पुन्हा लग्न करायला लावतात. आणि मग लग्न केलं की मग लेकरू होत येते. आणि आपल्याकडं
आधी कमी नाही काय नाही.
नाही, आपल्याकडं काय असतंय, अगोदर जन्म घातला, पोरगी झाली की मग आता पोरगी झाली लग्नाचं लय राईन बर का, बर का.
18 वर्ष झाले, 16व्या वर्षीच
मग तिचं शिक्षण उगं वाचता लिहिता यावं इतकंच करते, 10वी पस्तर, 10वी पस्तर नाही तर 7वी 8वी पस्तर शान झाले की दिलं दिलं लग्न करून.
नाही, 5वी 6वी लय झाली, 10वीला झाली की नको माय आता.
म्हणजे शिक्षण नाही, अगोदर लग्न, पुन्हा लेकरं आणि पुन्हा बरबादी. कशाचं करिअर आणि कशाचं काय.
नाही. काय काय मुली हे करतात ना,
नाही आता झालंय ना बदल, आता व्हायलाय ना बदल.
लग्न करून बी सुधारतात,
हो सुधारतात म्हणजे काय बिघडलेले असतात काय,
पण काय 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 काही काहीचे नवरे करू देतात, काही काहीचे नाहीत करू देत, अनेक बी करू देत नाहीत.
करिअर करतात.
सासू म्हणते माय आता शिक, आता करायला लागली हे, आतापर्यंत नाही केलं.
हो ना रे, हो.
त्याच्यामुळे त्या म्हणतात खचून जातात.
तर असं आहे बा.
घरात बी माणसं चांगले पाहिजे असतात, करू द्यायला मुलीला मग काही करू देत नाही.
हो ना रे, तू मला चांगलाच नाहीच भेटला.
मी तुला किती संधी द्या, मी तुझं इथं आल्यावर तुझं किती शिक्षण केलं मी.
किती शिक्षण केलंस?
हो हा शिकलीस ना, पण संधी मी दिली ना, नाही का?
मीच शिकले. तू कोणच मला संधी देणार? होय, मीच स्वतंत्र होते, हे कोणी मला संधी देणार?
असं आहे का?
हो सरे लोक तसंच म्हणतात बाय, तुमच्या पाठीमागं नारायण डावरे सारखा माणूस आहे, त्याच्याच पाठीमागं मी उभा राहिलेले.
म्हण की.
होय, ह्यानं माझ्या पाठीमागं जर उभा राहिला असता तर मी आज कुठल्या कुठं असते.
अरे.
मी जिथल्या तिथंच आहे तरी बसून येतोय पाठीमागं.
हिला घेण्या नाही हिला. हिला बसून नोकरी करू वाटत नाही, कुठंतरी ड्युटीला असती. हा? नोकरी
ए, आता मला खरं सांगा, असं हिंडाय फिरायची सवय लागलेली, मनास वाटन तिथं जायची सवय लागलेली, आ म्हणजे आणि एका जागावर बसून कोण कुणाची गुलामी करायला लागले, त्याच्यामुळं मला नाही माहीत पटत.
हा?
तुम्ही काही म्हणा, पण आता वाटतंय केलं असतं बरं झालं असतं.
केलं असतं तर बरं. अगं लागली असतीस ना, कुठं बी लागत.
ऐ बरं जाऊ दे बरं, आता माझ्या दुखावर मीठ चोळू नको हा, तुला सांगते मी, गबस.
आणि तुला बसून
तो लग्नाचा विषय तो डायव्हर्ट केला दुसरीकडं.
तुझ्या व्यतिरिक्त मी शिकलो असतो तर मी आज कुठंतरी
गबस, हो, कुठं कुठं नाहीच लागत. माय बापाला शिकवलं नसतं का दळ भद्रिया याला चट शिकविलं असेल ना, पण ह्याच चित येड्यात चित.
दलिंद्री माझे माय पण होते मला शिकवितानी.
हो.